हे माझ्या चित्रपटातले जे महाराज आहेत हे प्रचंड चिडलेले महाराज आहेत. एक खूप गंभीर आणि खूप महत्त्वाचा विषय मी या चित्रपटात मांडणार आहे, त्यामुळे खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ती वेळ आल्यानंतर ॲक्शन म्हटल्यानंतर आपण नाही विचार करत. तुम्ही स्वराज्याचं लखलखतं नाणं होता माझा बळीराजा, पण त्याला देशोधडीला लावून तुम्ही या महाराष्ट्राच्या नावाला काळीमा फासलाय. पण आता बास, कारण मी ते कदापि होऊ देणार नाही आणि जो कोणी याच्यामध्ये यायचा प्रयत्न करेल त्याचा तिथल्या तिथे नायनाट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नाव लक्षात ठेव माझं, शिवाजी शहाजी भोसले.
महाराष्ट्राचं आद्य दैवत असणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारलेला एक नवाकोरा चित्रपट पुन्हा शिवाजीराजे भोसले लवकरच आपल्या भेटीस येतोय. या चित्रपटामध्ये छत्रपतींची भूमिका साकारणारा कलाकार अर्थात siddharth bodke माझ्यासोबत आहे. त्याच्यासोबत गप्पा मारूया, त्याच्याकडून जाणून घेऊया त्याच्या भावना नेमक्या काय आहेत. सगळ्यात पहिलं सिद्धार्थ, चित्रपटाचं प्रमोशन चालू आहे, दगदग सुरू आहे, काय सांगशील?
चित्रपट म्हणजे असं शेवटच्या टप्प्यावर आहे की आता रिलीज होतोय आणि प्रमोशन, तर दगदग मला नाही वाटत दगदग आहे, कारण म्हणजे आजचाच दिवस किती सुंदर योग जुळून आलाय की प्रमोशनच्या निमित्ताने इथे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात आम्ही आलोय आणि आपण आता बोलतोय, तर हा खूप सुंदर योग जुळून आलाय आणि फार फार एक्साइटमेंट आहे, फार बरं वाटतंय. आणि आता 31 तारखेला चित्रपट येतोय, त्याच्यामुळे तो जास्तीत जास्त प्रमोट करून लोकांपर्यंत पोहोचवावा की जेणेकरून प्रेक्षक खूप चांगला प्रतिसाद देतील याचा प्रयत्न करतोय.
2009मध्ये पहिला चित्रपट आला होता, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. त्यानंतर आता 2025मध्ये पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट येतोय. ह्याच्यातून पुन्हा एक नवीन संदेश आणि महत्त्वाचं म्हणजे तुझ्या वाटेला आलेली भूमिका, जेव्हा तुझ्याकडे पहिल्यांदा ही स्क्रिप्ट आली आणि ही भूमिका तू करणार आहेस तुला कळलं, तेव्हा तुझं पहिले रिॲक्शन काय होतं हे मला जाणून घ्यायचं आहे.
मला तुला सांगायचं आहे की म्हणजे पुन्हा शिवाजीराजे भोसले हा जो चित्रपट आहे आणि आधीचा जो चित्रपट होता हा सिक्वल नाही आहे त्याचा, हा एक स्वतंत्र चित्रपट आहे. महेश सरांचाच आहे, त्यांनीच लिहिला आहे, दिग्दर्शित केला आहे, पण हा स्वतंत्र चित्रपट आहे. आणि जेव्हा महेश सरांचा याच्यासाठी मला फोन आला तर म्हणजे मला एक्सपेक्टेडच नव्हतं एकतर त्यांचा फोन असा, मी नाशिकला कुठेतरी होतो आणि अचानक फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी अशी फिल्म करतोय आणि महाराजांची भूमिका तू करावीस असं मला वाटतंय, त्याच्यासाठी बरेच तुला बदल करायला लागतील स्वतःच्या एकतर शरीरात. मी त्यावेळेला एका रोलसाठी थोडा जाड झालेलो होतो, तर तुला बॉडी बनवायला लागेल, तुला घोडा चालवणं शिकावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे माझ्या चित्रपटातले जे महाराज आहेत हे प्रचंड चिडलेले महाराज आहेत. एक खूप गंभीर आणि खूप महत्त्वाचा विषय मी या चित्रपटात मांडणार आहे, त्यामुळे खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि मला असं वाटतं की आपण ॲक्टर म्हणून अशाच एखाद्या संधीची वाट बघत असतो आणि ती माझ्याकडे आली, त्याच्यामुळे त्याच्यात विचार करणं किंवा काय असं नव्हतं, जास्तीत जास्त आपलं 200% देऊन ते कसं करता येईल याची एक्साइटमेंट होती. आणि आज सगळं झालंय आणि चित्रपट येणार आहे, त्याच्यामुळे फार बरं वाटतंय.
आनंद तर आहेच, एक नवा चित्रपटपेक्षा एक नवी जबाबदारी कलाकार म्हणून घेताना जो आनंद असतो तो चेहऱ्यावरती दिसतोय. पण शूटिंग सेटवरती तू जेव्हा वावरत असशील त्या पेहरावात, छत्रपतींच्या पेहरावात, तेव्हा आजूबाजूच्यांकडे तुझ्याकडे बघणं असेल किंवा तू बाकीच्यांना त्या कसा बघत होतास, हे मला असं फार असं उत्सुकता आहे जाणून घ्यायची.
मी ना पहिल्यांदा आम्ही असा खेड्यात शूट करत होतो आणि मी व्हॅनिटीतून तयार होऊन सेटपर्यंत जात होतो. तो एक रस्ता होता जो गावातून जात होता. त्यावेळेला लोक ज्या प्रेमाने, ज्या आदराने माझ्याकडे बघत होते, म्हणजे शिवाजी महाराजांकडे बघत होते, तर ते फार हलवून टाकणार होतं. ते फार एक वेगळा एक्सपिरियन्स होता की मी माझ्याकडे कोणीतरी अशा नजरेने बघतंय, ही नजर माझ्यासाठी खूप नवीन होती. त्याच्यामुळे ते जास्त रिअलाइज व्हायचं की अरे बापरे, की आपली रिस्पॉन्सिबिलिटी किती मोठी आहे. आणि आपण म्हणजे त्याचं गांभीर्य मला प्रत्येकालाच असतं की आपण लहान मुलाने जरी ते कपडे घातले तरी आपण आपल्याला त्या प्रतिमेकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला फार वेगळा असतो, आपण आदरानेच बघतो. तर मला पण त्याचं गांभीर्य होतंच की आपण महाराजांची भूमिका करतोय. पण ज्या वेळेला जाताना त्या लोकांच्या डोळ्यामध्ये मी ते बघत होतो ना, तो आदर आणि हे महाराजांबद्दलचा, तर तेव्हा ते हळूहळू रिअलाइज व्हायचं की अरे ही खरंच किती मोठी जबाबदारी, ही खरंच किती मोठी गोष्ट आहे. आज सुद्धा लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल किती किती प्रेम आणि किती आदर आहे. तर ते फार एक वेगळं फिलिंग होतं. ही फिलिंगच माझ्यासाठी नवीन होती.
आणि तू आता म्हणालास की बऱ्याच गोष्टी शिकलास. अर्थात आपण जनरल डेजमध्ये म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये आपण त्या गोष्टी करत नाही, पण जेव्हा इतिहास दाखवायचा असतो मोठ्या पडद्यावर तर बऱ्याच गोष्टी शिकायला लागतात, जे तू शिकलास म्हणालास. तर काय काय शिकलास आणि तेव्हा कसं होतं, म्हणजे ओव्हरऑल तू कसा शिकलास?
म्हणजे कुठल्या गोष्टी म्हणतात?
जसं की घोडसवारी असेल, घोडा चालवणं हे वेगळं आहे, तलवारबाजी, छत्रपतींच्या काळात त्यांनी जे जे केले ते सगळं तुला करावं लागलं असेल. तर
तलवारबाजी वगैरे म्हणजे मी याच्यामध्ये फाईट खूप आहे, पण खूप वेगळी रॉ फाईट आहे. आणि घोडा चालवणं पण मी कधीच म्हणजे लहानपणी कधीतरी घोड्यावर बसलो असेल एवढंच घोड्याचा माझा संबंध होता. पण या चित्रपटाच्या निमित्ताने मला ॲक्शनची पण प्रॅक्टिस करायला लागली. घोडा चालवायला शिकलो मी. 15 दिवस आम्ही गेलो तिकडे क्लासला. शेवटच्या दिवसापर्यंत मला तो कॉन्फिडन्स येत नव्हता की मला येतोय. म्हणजे मला बसता येत होतं, उतरता येत होतं, हळूहळू चालवता येत होता, पण जो गॅलप असतो त्याचा कॉन्फिडन्स आला नव्हता, कारण तिथे जागा नव्हती जिथे मी शिकत होतो गॅलपची. आणि मला खूप वेगवेगळ्या रस्त्यांवर, टेरेन्सवर, पठारांवर, काय डोंगरावर वगैरे घोडा चालवायचा होता. तर ती धाकधूक होती की अरे हे जमेल का. पण एकदा बसलो, ती वेळ आल्यानंतर ॲक्शन म्हटल्यानंतर आपण नाही विचार करत, तुम्ही तो की चालवला. महेश सर खूप छान घोडा चालवतात, त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितल्या होत्या काही टिप्स की आपले पाय असे दाबून ठेवायचे किंवा ते मला सतत गाईड करायचे. तर ते पहिल्या टेक नंतर पहिल्यांदा जेव्हा मी घोडा चालवला तेव्हा मला त्याच्याबद्दलची भीती कमी झाली आणि एक्साइटमेंट वाटायला लागली. सो माझे सीन्स नसायचे तेव्हा सुद्धा मी घोडा चालवत होतो. आमचे फाईट मास्टर PK आहेत, त्यांनी ॲक्शन सिक्वेन्स खूप, आम्ही 6-6 दिवस, 7-7 दिवस ॲक्शन सिक्वेन्सेस शूट करत होतो. तर त्या वेळेला ते परफेक्शनने करणं, कारण ॲक्शन करणं हे फार अवघड आहे हे केल्यानंतर कळलं. आपण बघताना असा एक पटकन तो निघून जातो, पण त्याच्यासाठी किती वेळेला रिहर्स करून किती टेक्निकली समोरच्याला लागणार नाही ह्या याच्याने आणि ते ॲग्रेशन आणि ते सांभाळून करायला लागतं. तर हे फारच, हे मला शिकायला मिळालं, तर मला ती फार मजा येत होती ते सगळं करताना.
होल शूटिंग दरम्यान चित्रपटातला एखादा सीन जो करताना तुला मजा आली आणि जो लक्षात राहिला आणि एखादा असा डायलॉग जो तुझ्या कायम लक्षात राहील.
चित्रपटामध्ये माझ्याकडे जे माझ्या वाट्याला डायलॉग्स आले ते सगळेच असे ज्वलंत आणि काहीतरी अस्वस्थ करणारे डायलॉग्स आहेत, त्याच्यामुळे ते सगळेच माझ्या जवळचे आहेत, कारण त्यांनी काहीतरी माझ्यात बदल झाला आहे त्याच्या आणि चॅलेंजिंग होते परफॉर्म करायला. पण एक डायलॉग आहे जो ट्रेलरमध्ये पण आहे की नाव लक्षात, म्हणजे स्वराज्याचं लखलखतं नाणं होता माझा बळीराजा, पण त्याला देशोधडीला लावून तुम्ही या महाराष्ट्राच्या नावाला काळीमा फासलाय, पण आता बास, कारण मी ते कदापि होऊ देणार नाही आणि जो कोणी याच्यामध्ये यायचा प्रयत्न करेल त्याचा तिथल्या तिथे नायनाट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नाव लक्षात ठेव माझं, शिवाजी शहाजी भोसले. तर हे हा मी शिवाजी शहाजी भोसले हे करताना म्हणजे ते फार वेगळंच फिलिंग होतं, फार मजा आली.
तू आत्ता जेव्हा बोलतोयस ना, म्हणजे तू काय अनुभवलंयस हे तुझ्यासोबत जर बोलताना मला इतकं फील होतं, तर पडद्यावर पाहताना किती फील होईल. जसं चित्रपटातून तू काहीतरी एक शिकलास, कलाकार म्हणून आपण नेहमीच शिकत असतो, पण चित्रपटाच्या कथानकातून आपण बऱ्याच गोष्टी घेत असतो. तसंच या चित्रपटातून प्रेक्षकांनी काय घ्यावं हे काय सांग?
ह्या चित्रपटातून प्रेक्षकांनी काय घ्यावं म्हणजे मला असं खरंच आमची फिल्म आहे ती बघावी म्हणून मी नाही म्हणत आहे फक्त, पण ही खरंच एक महत्त्वाची फिल्म आहे. ह्या चित्रपटामध्ये फक्त शेतकरी आत्महत्या हा विषय फक्त नाही मांडलाय, तर सरांनी त्यांच्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर सोल्युशन देण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. तर मला असं वाटतं चित्रपट पाहिल्यानंतर ह्या संदर्भातली आणि महाराजांचं जे विचार आहेत ते आपण कसे जतन करू शकतो याच्याबद्दलची एक जाणीव निश्चित निर्माण होईल. त्यामुळे मला असं वाटतं ह्या कारणासाठी सुद्धा प्रेक्षकांनी हा चित्रपट बघणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे.
फारच छान, फारच छान. एक असा चित्रपट जो आत्ताच्या घडीला मला वाटतं सगळ्यांसाठीच गरजेचा आहे, एक असा विचार जो सगळ्यांनी घ्यायला हवा आणि या चित्रपटाच्या माध्यमातून एका प्रभावी कलावंताला एक अत्यंत उत्तम भूमिका मिळाली याचा खूप आनंद आहे. या भूमिकेसाठी खरंच मनापासून शुभेच्छा, चित्रपटासाठी शुभेच्छा आणि आमची संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. Thank you.